लक्षतीर्थेश्वर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समितीच्या वतीनं जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तरी अमृतमहोत्सवी वैकुंठगमन सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलंय. आजपासून दिंडी नगर प्रदक्षिणेनं या सोहळ्याला सुरुवात झाली. मानाचा अश्व एकवीस फुटी गरुडावर आरूढ होऊन तुकोबारायांचं वैकुंठगमन करणारा पुतळा या दिंडीत अग्रभागी होता. विठ्ठल रखुमाई आणि ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत अत्यंत भक्तिमय वातावरणात हरिनाम सप्ताहाला प्रारंभ झाला. लक्षतीर्थ वसाहतीमध्ये संत तुकाराम महाराज वैकुंठगमन सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. सकाळी सात वाजता लक्षतीर्थमधील महादेव मंदिरापासून दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. तुकोबा रायांचे अकरावे वंशज हरिप्रसाद महाराज देहूकर यांच्या हस्ते अश्वपूजन झालं. त्यानंतर दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. विठ्ठल रखुमाई ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत दिंडीची नगर प्रदक्षिणा झाली. शंभर फुटी रोडवर भक्तिमय वातावरणात रिंगण सोहळाही संपन्न झाला. दिंडीच्या मार्गावर रांगोळ्या आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. संध्याकाळी तुकाराम महाराजांचे वंशज हरिप्रसाद महाराज यांचं कीर्तन झालं. मंगळवारी गोपाळअण्णा वासकर यांचं, बुधवारी नाशिकच्या श्रावण महाराज आहिरे यांचं, तर गुरुवारी निवृत्ती इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. या कार्यक्रमांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अजित शिंदे यांनी केलंय. यावेळी निखिल तवार, सोमनाथ कुमठेकर, ओंकार शिंदे यांच्यासह भाविक उपस्थित होते.